सर, आपला फोन.
हा, माझा?
रहिमतपूरकर सर.
मी?
CM रेसिडेन्सवरून फोन आहे.
Excuse me. Hello.
Hello, good evening sir. PD Shinde बोलतोय. थोडं अर्जंट काम होतं.
काय शिंदे, माणसाला काही खाजगी आयुष्य असतं की नाही?
Sorry sir.
की आम्हाला 24 तास दावणीला बांधून ठेवले तुम्ही?
CM साहेबांचा निरोप आहे सर. एका कलावंताला अर्जंट फ्लॅट द्यायचा आहे. प्रोसिजर आत्ताच सुरू करायची आहे सर.
तुम्हाला हा नंबर कोणी दिला शिंदे? शिंदे, तुम्हाला हा नंबर कोणी दिला?
अर्ध्या तासानं निघालात तरी चालेल सर. तुमचं केबिन उघडलेलं असेल, मुनीर अहमद पण पोचलेले असतील सर.
आत्ता आत्ता मी मंत्रालयात यायचं.
तेच अपेक्षित आहे सर. सगळ्या फाईल्स आणि माहिती एकदमच मिळेल सर.
काय चाललंय काय शिंदे? तुमचा साहेब का स्वतःला बादशाह वगैरे समजतो का? मनात आलं आणि दिला गळ्यातला कंठ काढून. आत्ता रात्री काहीही होणार नाहीये, उद्या बघू. आणि please don't call me again.
पण
कुठपर्यंत आलं?
रहिमतपूरकर सर फॅमिली फंक्शनमध्ये बिझी आहेत साहेब.
ठीक आहे, थोड्या वेळानं पुन्हा फोन करा. तोवर ऑफिस उघडून घ्या.
ते सांगितलंच आहे साहेब.
गुड.
पण प्रोसिजर आज रात्री सुरू होणं अवघड दिसतंय साहेब.
कोणाला? तुम्हाला का रहमतपूरकरांना?
ते असं म्हणतात की
काय म्हणाले?
उद्या बघू.
फोन लावा. या तुम्ही. येतो साहेब.
Sunil, hotel Renaissance. CM साहेब स्वतः बोलणार आहेत.
Sir,
हा, तुला सांगितलं होतं मी मला फोन देऊ नकोस.
CM on the line sir.
CM? CM? Good evening sir. मी एका फॅमिली फंक्शनमध्ये होतो, सो
तुम्ही मंत्रालयात कधी पोचताय?
अर्ध्या एक तासात.
तुम्ही तिथे पोहोचा आणि सगळी माहिती घ्या. एक डिझर्विंग कलावंत आहेत, त्यांना आपल्याला जागा द्यायची आहे. काय होतंय ते कळवा मग मला. Hello, are you on the line?
या या. मला फक्त एवढंच वाटलं की आपल्याला इतक्या रात्री डिस्टर्ब करण्यापेक्षा मी ते पेपर्स आज रात्री घरी मागून घेतो, I study them आणि उद्या बघू आपण.
उद्या बघू? What the hell? Don't you understand the seriousness of this matter?
Of course I see the seriousness. मला फक्त एवढं वाटलं की इतकं.
उद्या त्यांना घराचा ताबा मिळाला पाहिजे.
उद्या?
हो, सकाळी 6 वाजायच्या आत त्यांच्या हातात चाव्या पडल्या पाहिजेत. Is that clear?
Okay.